संस्था संघटना अनेक घटकांशी चर्चा झाल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली सांगलीमधून भारतीय जनता पक्षाचा खासदार या वेळेला निवडून जाणार नाही याबाबत सगळ्यांचे एकमत आहे आणि आपण जे काँग्रेस पक्षाच्या का माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत जागा कोणाची जागा महाविकास आघाडीची शिवसेनेचे उमेदवार जाहीर झाले चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या हायकमांडशी पुन्हा चर्चा झाली आणि येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात अधिकृत घोषणा काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होईल हे मी मला तुम्हाला सांगतोय आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस त्याच्यामुळे चंद्रहार पाटील यांचीच उमेदवारी इथे असेल काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना हे तिघे हातात हत हात घालून इकडे काम करते आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल यावर आमच्या तिघांचं एकमत झालेलं आहे आघाडी युती ह्या जागा वाटप करताना एखाद्या दुसऱ्या जागेवरून कुठे पेच पडतोच आता समोर भारतीय जनता पक्ष आहे मिंदे गट आहे त्या आपल्या कोणते घडाळावाले अजित पवारांचा गट आहे त्यांच्यात कुठे जागा वाटप झालं शेवटपर्यंत आघाडीमध्ये युतीमध्ये किंवा अनेक त्याच्यामध्ये गठबंधन असं त्याच्यामध्ये अशा प्रकारे एखाद्या दुसऱ्या जागेवरूनच पेश होतो आता आमच्याकडे सांगली आणि भिवंडी सांगली आणि भिवंडी भिवंडीवरती एन सी पीने उमेदवार टाकलाय सांगलीमध्ये शिवसेनेने टाकलाय पण एकमेकांशी चर्चा करून टाकला एकमेकांशी चर्चा करून टाकलेल्या असताना सुद्धा काही काही त्यातले घटक असतात स्थानिक स्थानिक आता भिवंडीतले पण स्थानिक असतील त्यांना वाटतं की काँग्रेस लढायला इथे काँग्रेसच्या लोकांना वाटतंय काँग्रेस लढायला पाहिजे मी त्यांच्या भावनांचा आदर करतो अशा प्रकारे काही ठिकाणी शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते म्हणतात की आपली जागा आहे इथे आपण लढायला पाहिजे काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक का सांगतात ही आमची जागा आहे आपण लढायला पाहिजे अशा वेळेला वरिष्ठांची जबाबदारी असते त्यांची समजूत काढणार आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचाराला लागण्याचे आदेश देणार हे सांगलीमध्येही होईल आणि भिवंडीमध्ये सुद्धा कोण आहे तुम्ही ओळखता कोणत्या पदावर आहेत तुम्ही सांगू शकता मला मला असतील ना असतील की फ्रेंडली फाईटचा निर्णय घेण्या इतके ते मोठे नाही कोणीही आम्ही सगळेच फ्रेंडली फाईट ही महायुतीत फाई महाआघाडीत कोणत्याही एकत्र एक जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो तेव्हा मला माहित नाही कोण काय बोलतय ते, ते का सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट मग अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकता कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकता हे कोणाला परवडणार आहे का नाही मार्ग काढणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे हा वाद कधी मिळण्याची शक्यता आहे कारण प्रचार सुद्धा काही दिवस नाही तीस दिवस आहे भरपूर दिवस आहे म्हणजे मोदी आणि शहानी भरपूर दिवस दिलेले आहेत कारण त्यांना प्रचाराला वेळ नाही म्हणून त्यांनी भरपूर दिवस आम्हालाही दिलेले आहे असू त्यांना चंद्रपूरला मोदींचा दौरा जरी असला तरी चंद्रपूरची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळेला एकमेव जागा काँग्रेसनं जिंकली होती आणि मला खात्री आहे यावेळी सुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहे मोदींनी आणखी तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे तुम्ही स्पष्ट भूमिका मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी तर ते अगोदर स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काय चर्चा सुरू आहे ठीक आहे तो विषय आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली काल माझं विश्वजित कदम यांच्याशी माझं बोलणं झालं आपण कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी मुंबईतली किंवा बाहेरची आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाही त्यांच्या भावना त्या तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे संजय राऊत यांनी नोटणी करून असं नाना पोटले यांनी चांगली गोष्ट आहे बोलू द्या ना उद्धव ठाकरे पंतप्रधान होणार ते मुंगेरीला पण स्वप्न कोण म्हणत आहे गिरीश महाजन बोलू द्या ते स्वतःचे मुंगेरीला आहे जळगावची लोकसभा वाचवा म्हणा माझं आव्हान आहे त्या आधी जळगावची लोकसभा वाचवा तिथे जळगाव आतापर्यंत आता आता शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती या गिरीश महाजनला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतला आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे मला त्याच्याविषयी फार माहिती नाही मला खरोखर त्यांच्या या भूमिकेविषयी माझ्याकडे माहिती नाही मग खडसे साहेबांवरती जे आरोप भाजपने केले होते किंवा भाजपने जे किंवा भाजपने जे आरोप खडसांवर केले होते त्या आरोपांचा आता कोणत्या वॉशिंग ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का पक्षांतर्गत लोकांनी ते केलेले आरोप धुवून काढण्यासाठी बाहेरचे आहे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेकडून आलेल्या लोकांचे आरोप धुवून काढायचे पण खडसे तर तुमचेच होते ना त्यांनी फडणवीस यांच्यावरती केलेले आरोप किती गंभीर होते लोकांना हळूहळू परत ते त्याच स्मरण होईल दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये दो काँग्रेसने का वाटत का। उद्या कळेल ना तुम्हाला कळेल काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते स्वतः विश्वजित कदम स्वतः विशाल पाटील इकडले काँग्रेसचे सगळे नेते पृथ्वीराज पाटील असतील विक्रम सावंत असतील हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत जुने काँग्रेसवाले आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते असतील स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव ठीक आहे महाराष्ट्रातल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये अ सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांचे बैठक कार्यकर्ते त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर सांगली हातके लग्न इथे प्रचाराला उतरायचं